मित्र हो, आमच्याकडे मानसिक समस्यांसाठी 5 वर्ष, 10 वर्ष, 15-15 वर्ष गोळ्या खाणारे लोक येतात. एवढी वर्षानुवर्ष गोळ्या औषधं खाऊनसुद्धा त्यांच्या मानसिक समस्या का बऱ्या होत नाहीत? अनेकदा ते स्वतःसुद्धा ठरवतात की मला या मानसिक समस्येवरती मात करायची आहे, तरीसुद्धा त्यांना त्या मानसिक समस्येवरती मात करणं का शक्य होत नाही? आणि अशा परिस्थितीमध्ये त्या मानसिक समस्यांवरती कायमची मात करण्यासाठी आपण काय करू शकतो याचाच एक मानसशास्त्रीय आढावा या ठिकाणी घेणार आहोत. डिप्रेशन, स्ट्रेस, एन्झायटी, ओव्हरथिंकिंग हे आजकाल कॉमन झाले आहे. मित्र हो, आपल्या मानसिक समस्या जीवनातील आनंद हिरावून घेत असतात, जीवन नरकमय करत असतात. त्यामुळे त्या मानसिक समस्यांना समजून घेणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आजकाल धावपळीच्या, चढावडीच्या आणि जीवघेण्या स्पर्धात्मक युगामध्ये भौतिक सुखसोयींची एवढी रेलचेल असूनसुद्धा माणूस आपलं मानसिक स्वास्थ्य हरवून बसला आहे. त्याच्या दैनंदिन जीवनामध्ये नोकरी, धंदा, व्यवसाय, नाती गोती, मान अपमान, यश अपयश, शिक्षण, समाजकारण, राजकारण, कौटुंबिक जबाबदाऱ्या हे सगळं सांभाळता सांभाळता मानवी मनावरती ताण निर्माण होतात. याच ताणांचे परिणाम म्हणून भीती, काळजी, चिंता, टेन्शन, दडपण, धडधड, निराशा, उदासीनता, नकारात्मकता, निद्रानाश, मनात वाईट विचार येणे, स्वभावातील दोषांमध्ये रागीटपणा, चिडचिडपणा, हिंसकपणा, विविध प्रकारची व्यसनं, मनाची अस्थिरता, गोंधळलेली मनस्थिती, तसेच जीवनात मनावर होणारे आघात, अपघात, दुःख, धोका, विश्वासघात, त्रासदायक आठवणी, विचार, दीर्घ संघर्षातून आलेले नैराश्य, उत्साह न वाटणे, प्रसन्न न वाटणे, कशातच मन न लागणे, कशातच रस न वाटणे, जीवन उदास भकास वाटणे, विनाकारण वाटणाऱ्या भीतीमध्ये स्टेजवर बोलण्याची भीती, गाडी चालवण्याची भीती, विमानात बसण्याची भीती इत्यादी मानसिक समस्या सर्वसामान्य व्यक्तीला जाणवत असतात. आता या मानसिक समस्यांचं विस्तृत विश्लेषण करत बसलो तर 2 ताससुद्धा पुरणार नाहीत, एवढा अभ्यास व अनुभव या क्षेत्रात आहे. पण इथे आटोपशीरपणे घेऊन आपण मुख्य विषयाकडे वळूया. मित्र हो, आपण बऱ्याचदा म्हणतो मी आणि माझं मन, तो आणि त्याचं मन, मला कळतंय पण वळत नाही. प्रश्न असा आहे की कळतंय कुणाला आणि वळत नाही कुणाला? मी कोण आहे, माझं मन कोण आहे, तो कोण आहे, त्याचं मन कोण आहे? तर मित्र हो, मी म्हणजे आपलं बाह्यमन, जे तर्क करतं, वितर्क करतं, विचार करतं, वास्तव परिस्थितीनुसार निर्णय घेतं, त्याला बाह्यमन म्हटलं जातं. जे बाह्यमनाच्या अंतर्गत किंवा ज्या बाह्यमनाच्या साह्याने आपण दैनंदिन जीवनातील सगळी कामे करतो त्याच बाह्यमनाला आपण बुद्धी देखील म्हणू शकतो.
परंतु दुसरं असतं ते खूप मोठं, ज्याला आपण म्हणतो माझं मन, त्याचं मन, ते मन म्हणजेच आपलं खूप मोठं असं अंतर्मन. याच अंतर्मनामध्ये प्रत्येक व्यक्तीचं व्यक्तिमत्व सामावलेलं असतं. प्रत्येक व्यक्तीचं व्यक्तिमत्व हे भिन्न भिन्न असतं, कारण प्रत्येकाचे स्वभाव, सवयी, वर्तन, विचारांची दिशा ही वेगळी असते. परंतु प्रत्येकाचा स्वभाव, सवयी, वर्तन, विचारांची दिशा ही वेगळी का असते? तर प्रत्येकाच्या मनात गेल्या अनेक दिवसांपासून विविध प्रकारच्या धारणा, बिलीफ सिस्टीम, इमोशन्स, संकल्पना वेगवेगळ्या पद्धतीने विकसित झालेल्या असतात. त्यामुळे दोन सख्या भावांचे स्वभावसुद्धा वेगवेगळे असतात, कारण दोन सख्या भावांमध्ये सुद्धा त्यांची बिलीफ सिस्टीम, धारणा आणि इमोशन वेगवेगळ्या पद्धतीने विकसित झालेले आहे. जेव्हा एखाद्या माणसाला मानसिक समस्या निर्माण होते त्यावेळेस ती मानसिक समस्या ही बुद्धीमध्ये नसते किंवा बाह्य मनात पण नसते. ज्याला म्हणतो मी, त्या मीमध्ये काहीच समस्या नसते. ज्यावेळेस एखादी मानसिक समस्या निर्माण होते ती मानसिक समस्या ही आपल्या अंतर्मनामध्ये निर्माण होत असते, आपल्या मनामध्ये निर्माण होत असते. आपल्या धारणेमध्ये, बिलीफ सिस्टीममध्ये आणि इमोशनमध्ये ज्यावेळेस इनबॅलेन्सिंग होतो तेव्हा एखादी मानसिक समस्या किंवा अनेक मानसिक समस्या व्यक्तीला जाणवू लागतात. प्रत्येकाला निर्माण होणाऱ्या मानसिक समस्यांची कारणे वेगवेगळी असतात. ती आपण ज्यावेळेस तुम्ही आमच्याकडे अपॉइंटमेंटसाठी असाल त्यावेळेस त्या कारणांवरती आम्ही शोधबोध घेतो आणि त्यातून मूळ कारणांचा शोध घेऊन त्यावरती मात करण्यासाठी उपाययोजनासुद्धा करतो. परंतु या ठिकाणी आपण समजून घ्यायचं आहे की समस्या नेमकी कुठे आहे. समस्या ही बुद्धीमध्ये नसते, कारण बुद्धी ही फक्त तर्कवितर्क करते. बुद्धीमध्ये व्यक्तिमत्व नसतं, बुद्धीमध्ये कोणतंही स्वभाव, सवयी, वर्तन नसतं, कोणतीही धारणा, बिलीफ सिस्टीम, इमोशन नसतं. बुद्धी फक्त तर्कवितर्क करते वास्तव परिस्थितीनुसार. परंतु जो काही प्रॉब्लेम येत असतो तो प्रॉब्लेम हा आपल्या मनामध्ये, अर्थात आपल्या अंतर्मनामध्ये येत असतो, जिथे आपल्या विविध धारणा, बिलीफ सिस्टीम, इमोशन, संकल्पना रुजलेल्या असतात, विकसित झालेल्या असतात. ज्यावेळेस काही कारणास्तव या धारणा, भावना, इमोशन, बिलीफ सिस्टीम याच्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम निर्माण होईल तेव्हाच व्यक्तीला मानसिक समस्या निर्माण होतात. अशा परिस्थितीत जेव्हा व्यक्तीला एखादी मानसिक समस्या किंवा विविध मानसिक समस्या निर्माण होतात तेव्हा त्या व्यक्तीला काउन्सिलर, समुपदेशक, सायक्रेटिस्ट यांच्याकडे घेऊन जातात. तेथे थोडाफार फरक पडतो, परंतु अपेक्षित फायदा काही मिळत नाही. मनातून परिवर्तन काही त्या व्यक्तीच्या घडून येत नाही. असं का होतं? त्याचं कारण असं की काउन्सिलर, समुपदेशक हा व्यक्तीच्या बाह्य मनाला काउन्सिलिंग करतो, सकारात्मक राहा, पॉझिटिव्ह राहा, काळजी करू नका, घाबरू नका, टेन्शन घेऊ नका, काळजी चिंता करू नका. परंतु विषय असा आहे की व्यक्तीच्या बाह्यमनामध्ये प्रॉब्लेम नसतोच आहे, कारण व्यक्तीच्या बाह्यमनाला आणि बुद्धीला चांगलं काय, वाईट काय, योग्य काय, अयोग्य काय, फायद्याचं काय, नुकसानाचं काय, या सर्व गोष्टीची जाणीव असते. त्यामुळेच तर अनेक विद्यार्थ्यांना वाटत असतं अभ्यास केला पाहिजे, अभ्यास गरजेचा आहे. म्हणून ते विद्यार्थी ठरवतात की उद्यापासून अभ्यास चालू करायचा, उद्यापासून अभ्यास चालू करायचा, उद्यापासून अभ्यास चालू करायचा, उद्यापासून अभ्यास चालू करायचा. त्या मुलांची बुद्धी चांगला विचार करते, पण त्या मुलांना त्यांच्या मनाची, अंतर्मनाची साथ मिळत नाही. अनेक जणांना वाटतं व्यायाम केला पाहिजे, फिट राहिलं पाहिजे, आरोग्यासाठी महत्त्वाचा आहे व्यायाम. मग ते ठरवतात उद्यापासून व्यायाम चालू करायचा, उद्यापासून व्यायाम चालू करायचा, उद्यापासून व्यायाम चालू करायचा, उद्यापासून व्यायाम चालू करायचा. पण तरीही त्यांचा उद्या येत नाही, कारण बुद्धी चांगला विचार करत असते, वास्तव परिस्थितीनुसार गरजेनुसार विचार करत असते, परंतु त्याच बुद्धीला मनाची साथ न मिळाल्यामुळे त्यांना उठून व्यायाम करणं होत नाही. परंतु जे रोजच्या रोज व्यायाम करतात, ज्यांना व्यायामाची सवय आहे, त्यांना उठण्यासाठी कोणताही संकल्प करावा लागत नाही. जे रोज मुलं अभ्यास करतात त्यांना कोणताही संकल्प करावा लागत नाही अभ्यास करण्यासाठी, त्यांना ठरावं पण लागत नाही उद्यापासून अभ्यास चालू करायचा, ते लगेच चालू करतात. अर्थात इथे बदल कुठे आहे तर फक्त व्यक्तीच्या अंतर्मनामध्ये, त्याच्या मनातील विविध धारणा, बिलीफ सिस्टीम, इमोशनमध्ये फरक आहे. ज्या व्यक्तीला मानसिक समस्या आहेत त्या व्यक्तीला सुद्धा कळतं की घाबरण्यासारखं काही नाही, टेन्शन घेण्यासारखं काही नाही, काळजी करण्यासारखं काही नाही, चिंता करण्यासारखं काही नाही, नकारात्मक विचार करण्यासारखं, वाईट विचार करण्यासारखं काही नाही. सगळं कळतंय, पण अशा परिस्थितीत वळत नाही. कारण कळतंय कुणाला? कळतंय बुद्धीला, पण वळत नाही कुणाला तर वळत नाही तुमच्या मनाला. आणि त्या मनाला न वळल्यामुळे त्याचा बाह्य मनाला कितीही, बुद्धीला कितीही काउन्सिलिंग केलं तर त्याचा उपयोग होत नाही. अशा परिस्थितीत सायक्रेटिस्ट काही लोकांना गोळ्या औषध चालू करतात. आता गोळ्या औषधं काय करतात? गोळ्या औषधं ही व्यक्तीच्या शरीरात नर्वस सिस्टीमला रिलॅक्स करतात, मंद करतात, एक धुंदीमध्ये ठेवतात, गुंगीमध्ये ठेवतात. आणखी गोळ्या ही व्यक्तीच्या शरीरात केमिकलद्वारे हॉर्मोन्समध्ये काही तात्पुरत्या स्वरूपात बदल घडवून आणतात. पण गोळी बंद केली की पुन्हा अजून पहिल्यासारखा त्रास चालू, गोळीचा परिणाम संपला की पुन्हा अजून पहिल्यासारखा त्रास चालू. म्हणजे गोळी ही व्यक्तीच्या स्वभाव सवयीमध्ये बदल घडवून आणू शकते का? नाही. गोळी फक्त शरीरावरती इफेक्ट करू शकते, मनावरती काय इफेक्ट करू शकते का? अजिबात नाही. अशी कोणती गोळी आहे का की एखादा भित्रा व्यक्ती आहे, त्याने गोळी खाल्ल्यानंतर तो कायमचा धाडशी होईल?
एखादा दुःखी आहे, उदास आहे, गोळी खाऊन तो कायमचा आनंदी होईल, प्रसन्न होईल, अशी कोणती गोळी आहे का? अजिबात नाही. गोळी ही व्यक्तीच्या शरीरावरती परिणाम करते, मनावरती नाही. आणि त्याच कारणामुळे वर्षानुवर्षे जरी गोळ्या खाल्ल्या तरीसुद्धा मानसिक समस्या ह्या दूर होत नाहीत, कारण प्रॉब्लेम आहे अंतर्मनामध्ये आणि उपचार चालू आहेत बाह्य मनावर आणि व्यक्तीच्या शरीरावरती. प्रॉब्लेम कुठे आहे? व्यक्तीच्या मनामध्ये. आणि उपचार कुठे चालू आहेत? व्यक्तीच्या बुद्धीवर काउन्सिलिंग थ्रू आणि व्यक्तीच्या शरीरावरती गोळ्या औषधांथ्रू. अशाने वर्षच काय, 5 वर्ष काय, 10 वर्ष काय, मरेपर्यंत जरी औषध उपचार केला किंवा उपचार केला तरी तो व्यक्ती मानसिक समस्येतून बाहेर पडेल का? अर्थातच नाही. अशा परिस्थितीत त्या व्यक्तीच्या अंतर्मनावरती उपचार होणं गरजेचं आहे आणि अंतर्मनातील त्याच्या धारणा, बिलीफ सिस्टीम आणि इमोशन ज्या चुकीच्या त्याच्या मनामध्ये वसलेल्या आहेत किंवा रुजलेल्या आहेत त्या बदलाव्या लागतील. कारण त्याच्या मनात चुकीच्या धारणा, बिलीफ सिस्टीम आणि इमोशन रुजल्या गेल्यामुळेच त्याच्या मनामध्ये मानसिक समस्या निर्माण झाली आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित ऐका, व्यक्तीच्या अंतर्मनामध्ये अर्थात मनामध्ये चुकीची धारणा, चुकीची बिलीफ सिस्टीम आणि चुकीचं इमोशन रुजल्या गेल्यामुळे व्यक्तीला मानसिक समस्या निर्माण होत असतात. आणि त्या मानसिक समस्या जर नष्ट करायच्या असतील तर व्यक्तीच्या मनातील चुकीच्या धारणा, बिलीफ सिस्टीम आणि इमोशनमध्ये बदल घडवावा लागेल आणि त्या ठिकाणी चांगल्या धारणा, बिलीफ सिस्टीम आणि चांगले इमोशन रुजवाव्या लागतील. जेव्हा हे होईल तेव्हाच त्या व्यक्तीच्या मानसिक समस्या दूर होतात. आता आमच्याकडे आल्यानंतर अनेकांच्या 5-5 वर्षाच्या गोळ्या सुटल्या आहेत, 10-10 वर्षाच्या गोळ्या सुटल्या आहेत, 15-15 वर्षाच्या गोळ्या सुटल्या आहेत, अनेकांची 20-20, 25-25 वर्षाची व्यसनं सुटलेली आहेत. 20-20, 25-25 वर्षामध्ये ते 15-15, 16-16 वेळा व्यसनमुक्ती केंद्रात जाऊन आले तरीही त्यांची दारू सुटली नाही, परंतु संमोहन उपचाराने त्यांची दारू सुटली. कारण का? व्यक्तीच्या मनातील धारणा, बिलीफ सिस्टीम आणि इमोशन चेंज झाल्यानंतर त्या व्यक्तीच्या स्वभाव, सवयी, वर्तन आणि विचारांच्या दिशेमध्ये बदल घडून येतो. जर व्यक्तीची धारणा, बिलीफ सिस्टीम आणि इमोशन निगेटिव्ह असेल तर तशाच त्रासदायक स्वभाव, सवयी, वर्तन, विचारांची दिशा निर्माण होते. जर त्याच्या मनामध्ये चांगल्या धारणा, बिलीफ सिस्टीम, चांगले इमोशन रुजवल्या गेल्या तर त्याच्या स्वभाव, सवयी, वर्तन, विचारांची दिशा ही आनंददायी, प्रगतशील बनून जाते. जर तुम्हाला तुमच्या मानसिक समस्यांमधून बाहेर पडायचं असेल तर तुम्हाला तुमच्या अंतर्मनावरती उपचार करावा लागेल. तुमच्या बुद्धीवरती आणि शरीरावरती उपचार करून तुम्हाला अपेक्षित रिझल्ट मिळणार नाहीत.
तर तुम्हाला अपेक्षित रिझल्ट मिळण्यासाठी आणि कायमचं मानसिक समस्यांवरती मात करून मनाला कायमचं सक्षम करण्यासाठी तुम्हाला तुमच्या अंतर्मनावरती उपचार करावा लागेल. आणि अंतर्मनावरती उपचार करणारी एकमेव उपचार पद्धती आहे जिचं नाव आहे संमोहन उपचार पद्धत. भारत सरकारने सुद्धा संमोहन उपचाराची वाढती गरज व महत्त्व लक्षात घेता संमोहन उपचारांचा प्रचार व प्रसार करा असे सर्व राज्यांना आदेश सोडले आहेत.
तसेच जागतिक आरोग्य संघटनेने संमोहन उपचारास संपूर्ण जगभर कायदेशीर मान्यता दिली आहे. भारतातील मानसोपचार अभ्यासक्रमामध्ये संमोहन उपचाराचा समावेश केला आहे. तसेच वैद्यकीय क्षेत्रातील सखोल अभ्यासक डॉक्टर विवेक शास्त्री आपल्या मानसिक ताण इलाज रामबाण या पुस्तकात लिहितात, संमोहनाद्वारे मानसिक आजार, मनोरज्जा विकृती बऱ्या होतात. तसेच ते खाली लिहितात, व्यक्तिमत्व विकासामध्ये संमोहनाद्वारे न्यूनगंड नाहीसा होतो, सभाधीटपणा येतो, क्रीडा कौशल्य प्राप्त होतं, भिडस्त लाजरा स्वभाव घालवता येतो. तसेच संमोहनाद्वारे मनाची एकाग्रता, स्मरणशक्ती व बुद्धिमत्तेचा विकास साधता येतो, मनातील भीती घालवता येते.
आजपर्यंत आमच्याकडे मोठमोठे अधिकारी, नोकरदार, व्यावसायिक, उद्योजक, डॉक्टर, वकील, इंजिनियर, शिक्षक, प्राध्यापक अशा सर्वच प्रकारच्या लोकांनी त्यांच्या मानसिक समस्येतून बाहेर पडण्यासाठी उपचार घेतला आहे. तुम्हालाही जर काही मानसिक समस्या असेल तर चुकीच्या ठिकाणी उपचार करत बसू नका, योग्य ठिकाणी उपचार करा आणि तेव्हाच तुम्ही तुमच्या मानसिक समस्येतून बाहेर पडचाल. नाहीतर वर्षानुवर्ष तुम्ही कितीही चुकीच्या ठिकाणी उपचार करत बसला तर अपेक्षित तुम्हाला रिझल्ट मिळणार नाही. अशा परिस्थितीत काही व्यक्ती एक मोठी चूक करतात. ज्यावेळेस त्यांना एखादी मानसिक समस्या निर्माण होते त्याच्यावरती त्यांनी जर लगेच उपाय केला ते योग्य ठिकाणी तर ते त्या मानसिक समस्येतून पटकन बाहेर पडतात. परंतु अशा वेळी काय होतं की अनेक लोक ती मानसिक समस्या सांभाळत जातात आणि त्यामुळे ती समस्या वाढत जाते. आणि समस्या ज्यावेळेस प्रमाणापेक्षा किंवा हाताबाहेर जाते मानसिक समस्या, तेव्हा मग ते उपचारासाठी इकडे तिकडे फिरायला चालू करतात, परंतु तोपर्यंत समस्या वाढलेली असते. त्यामुळे मित्र हो, समस्या छोटी आहे तोपर्यंतच योग्य ठिकाणी उपचार केला तर तुम्ही लगेच काही दिवसांमध्येच त्यातून बाहेर पडता. वर्षानुवर्ष औषध उपचार करण्याचा, वर्षानुवर्ष कोणताही ट्रीटमेंट घेण्याची काहीही गरज नाही. काही दिवसांमध्ये तुम्ही तुमच्या मानसिक समस्यांमधून बाहेर पडू शकता. फक्त त्यासाठी आपल्याला योग्य ठिकाणी उपचार करावा लागेल. चुकीच्या ठिकाणी उपचार केला तर अपेक्षित रिझल्ट मिळणार नाहीत. दात बसवण्यासाठी लोहाराकडे गेलं तर कसं जमेल? त्यामुळे योग्य ठिकाणी उपचार होणं गरजेचं आहे. अधिक माहितीसाठी आणि तुमची समस्या विस्तृतपणे समजून घेण्यासाठी तुम्ही आजच आमची अपॉइंटमेंट बुक करा, ज्यामध्ये तुम्हाला तुमच्या समस्यांचं मूळ कारण सांगून त्यावरती उपाय काय करता येऊ शकतो यावरती मार्गदर्शन केलं जातं. धन्यवाद.